ये ये नीचे वाले के ऊपर
ये जो ऊपर से पानी नीचे छोड़े हुआ उनने और वो सबके दुकानों पे गिरता और धार भी ऐसी आती, अगर धा- धार
त्याला ते
भाडं आणि डिपॉझिट
डिपॉझिट बी कमी करा आणि भाडे कमी करा.
आणि या पण दुकानावर इतकी घाण आहे, हे जे बांधलेले त्याचे गेट.
एक मिनिट थांबा. शुक्रवारी आपल्या याच्यात ऑफिसला बोलून घ्या, आपण तिथे सगळा प्लॅन करू, त्यावर विचार करू कसं चा- द्यायचं, कारण हे नेहमी नेहमी मी पण आलो, याच्यावर काही बदल होत नाही. परमनंट काहीतरी सोल्युशन याच्यात काढता आलं पाहिजे, असा काहीतरी मार्ग काढू. ते आता आज ते फक्त बुजून टाक सगळं. ठीक. मोकळं कर आणि इथं घाण टाकणं बंद करून घ्या. आणि मापारी हे पण कॉन्क्रीटमध्ये घ्या आपल्याला.
हो, आज आपण गौरक्षणवाडी आठवडी बाजार पाहणी केली, समस्या जाणून घेतल्या, अधिकाऱ्यांना काय निर्देश दिले?
नाही, गौरक्षणवाडीमध्ये पाण्याची खूप मोठी समस्या होती आणि लोकांकडे टॅक्स पावत्या नसल्यामुळे नळ कनेक्शन नव्हते आणि लोकांनी डायरेक्टच शासकीय पाईपलाईनला स्वतःच बोक्षे पडून शंभर दीडशे लोकांनी कनेक्शन घेतले आणि त्यामुळे कोणालाच पाणी जात नव्हतं. बाजारामध्ये पण प्रचंड प्रमाणात घाण होती, सगळ्या जनावरांचं वेस्टेज मांस वगैरे किंवा इतर सगळी घाण. तर आता मी दोन दिवसामध्ये सगळा एक प्लॅन तयार करायला सांगितला आणि त्या प्लॅनप्रमाणे काही सुविधा त्या ठिकाणी देणार, काही ठिकाणी कडक कारवाई करायला सांगितली आणि स्वच्छ, सुंदर आणि चांगलं शहर आपलं बनलं पाहिजे या दृष्टीने अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत. आणि पाण्यासंदर्भात सुद्धा एकोणतीस मेलाच आपली कट ऑफ डेट होती की लोकांना रोज पाणी द्यायचं, पण काही टेक्निकली अडचण होऊ शकली नाही. पण येणाऱ्या महिनाभरामध्ये ही आपली एकशे ऐंशी साठ एकशे ऐंशी कोटीची पाईपलाईनची योजना ही पूर्ण करून आपल्याला ऑगस्टपासून तरी लोकांना दररोज पाणी द्यायचं हे सगळं आम्ही नियोजन केलेलं आहे.